जय महाराष्ट्र मित्रांनो, आजचा व्हिडिओ म्हणजे कसा आहे, दरवेळेस तर मी व्हिडिओ बनवत असतो, पण आजचा व्हिडिओ काय म्हणजे तुम्ही ग्राउंडवर आल्याच्या नंतर काही चुका होतात त्याच्याबद्दलचा व्हिडिओ मित्रांनो. हे दहा टॉप पॉईंट मी तुम्हाला तुम्हाला सांगणार आहे की तुमच्याकडून हे ग्राउंडवर आल्याच्या नंतर ह्या चुका अजिबात होऊन द्यायच्या नाही. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. दहाच्या दहा दहा टिप्स तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या ठरणार आहे मित्रांनो, कारण याच्यावरती पूर्ण अभ्यास करून मुलांच्या काही चुका होतात या मी काढलेल्या आहे आणि अजूनही दहा महत्त्वाचे पॉईंट मी काढलेले आहे ते मी पुढच्या पॉईंटमध्ये मध्ये नक्की तुम्हाला सांगेल. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काही काही विद्यार्थी वर्कआउटला येण्याच्या अगोदर म्हणजे सकाळी उठल्याच्या नंतर काहीच खाऊन येत नाही वर्कआउटला. म्हणजे तुम्ही असं म्हणू नका की मग काय कालवण भाकरी चुरून आणा खाऊन यायच्या का, का भात बेत खाऊन यायचं, तसलं नाही मित्रांनो. म्हणजे थोडंसं एनर्जीसाठी, म्हणजे उपाशी पोटी आपल्याला रनिंग करायची नाही, हा दुसरा पॉईंट आहे. पहिला पॉईंट म्हणजे काहीतरी खाऊन यायचं आहे आपल्याला, उपाशी पोटी रनिंग करायची नाही. पण खायच्या अगोदर, रनिंगच्या अगोदर काय खायचं, एखादे ब्लॅक कॉफी, खारीक, खजूर, एखादे ॲपल, थोडंसं दूध, एवढंच काहीतरी किरकोळ खाऊन यायचं, एखादी केळी, याच्या व्यतिरिक्त जास्त काही खाऊन यायचं नाही. हे झाले दोन महत्त्वाचे पहिले पॉईंट. आणि तिसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जास्त पण खाऊ खाऊन येऊ नये. मी तुम्हाला सांगितलं की आला तू एक एक डझन केळी खाऊन, अर्धा डझन केळी खाऊन, भले मोठे खजूर खाऊन आला, बदाम बिदाम खाऊन आला, एक लिटर दूध पिऊन आला, असं करू नका. त्याने वर तुमचा वर्कआउट होणार नाही, नाही तर तुम्हाला चालू रनिंगमध्ये तुम्हाला पळत जायला लागणार आपल्या घरी, समजलं का मित्रांनो? त्यामुळे ओव्हर करू नका. आणि सकाळी उठल्याच्यानंतर फ्रेश होऊनच, म्हणजे काय तुमची उठल्यानंतर तुम्ही त्या गोष्टी करता त्या गोष्टी करून तुम्ही ग्राउंडवरती येत जा, नाही तर मग ग्राउंडला आल्याच्या नंतर पोट दुखतंय, मळमळतंय, उलटी येते, चक्कर येते, मम्मी पप्पा असले नाटके करू नका. वर्कआउटला आलाय तुम्हाला तर पहिले एक दीड तास तुमचा वर्कआउट प्रॉपर झाला पाहिजे. फ्रेश होऊन दात बीतच खा, नाही तर वास उबाट वास मारतात शेजारचे मारतात तुमच्या वासाने. त्याच्यामुळं दात बीत मस्तपैकी फ्रेश होऊन मस्तपैकी काहीतरी खाऊन वर्कआउटला दान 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 रनिंग सुरू कर, अशी नाही रंग रंग करायची. समजा वर्कआउट चालू आहे तुमचा, मस्त वॉर्मअप बिर्मअप चालू आहे मस्त स्पीडने, आणि चालू रनिंगमध्ये लगेच लघवीला जाऊ नका तुम्ही, समजलं का मित्रांनो? आणि कोणताही वर्कआउट करायच्या अगोदर, म्हणजे पाचवा सहावा पॉईंट असेल काहीतरी, मी तुम्हाला काय पॉईंट पॉईंट मोजून नाही सांगितले की वर्कआउट करायच्या आधी वॉर्मअप खूप खूप गरजेचं आहे, समजलं का? वॉर्मअप करूनच तुम्ही वर्कआउट केला पाहिजे. आता आला, घातला स्पाईक, दान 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 सुरुवात केली, आपले मसल रेडी नाही आहे, समजलं का? आणि कधी पण तुम्ही बघा वॉर्मअप करून जर तुम्ही रनिंगला सुरुवात केली तर बॉडी अजून चांगली चालते. आले, गोळा फेकला, पहिले दोन तीन गोळे चांगले जाणार नाही, तिसरा चौथा गोळा चांगला जाईल, म्हणजे तुमची बॉडी रेडी होती, मसल ऍक्टिव्ह होतात तुमचे, मस्त ब्लड सर्क्युलेशन फास्ट होतं, तेव्हा तुमचा गोळा चांगला जातो. त्यामुळं वॉर्मअप खूप महत्त्वाचा असतो. आणि वर्कआउट चालू आहे, उदाहरणार्थ एक किलोमीटरच्या दोन तीन रॅपिडेशन आहे, वर्कआउट जो तुमच्या मास्तरने दिला तो वर्कआउट पूर्ण करा, नाही तर हा दम लागला, चक्कर आली, डोकं दुखतंय, घरची आठवण येते, तो तोंड असं धरलं फाट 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 पण मारलं पाहिजे तोंडावरती. वर्कआउट तुम्हाला जो दिलाय तो पूर्ण वर्कआउट पूर्ण केला पाहिजे, नाहीतर मग कंटाळा आलाय उगाच पाय तर पाय दु धरायचा, मास्तरला माणसं मा पाय दुखतंय, पोट दुखतंय, अशी नाटकं करू नका. तीन वर्ष लागतात तुम्हाला भरती व्हायला, तरी सुद्धा तुम्ही भरती होणार नाही. जो तुम्हाला वर्कआउट आहे तो पूर्ण करा, टाइमपास अजिबात करू नका. आणि मग अशी तुम्हाला सांगितलं वर्कआउट च्या अगोदर वॉर्मअप करा, पण वर्कआउट जर पूर्ण झाला तुमचा तर स्ट्रेचिंग करणं खूप महत्वाचं आहे. आता मी स्ट्रेचिंग इथं दाखवू शकत नाही तुम्हाला की वॉर्मअप काय करायचा ते दाखवू शकत नाही, मग तुम्हाला मी सांगतोय आपले वॉर्मअपचे स्ट्रेचिंगचे उताराला व्हिडिओ ना मी एवढे व्हिडिओ बनवलेले, कारण की माझं रोज तेच काम असतं. सकाळी उठल्याच्यानंतर पोरांचा वर्कआउट घेणे, वॉर्मअप घेणे, स्ट्रेचिंग घेणे, गोळा शिकवणे, शंभर मीटर स्टार्ट शिकवणे, सगळं सगळं तेच काम आहे आमचं सकाळचं. पण तुम्हाला त्या चुका नाही व्हावा त्यासाठी मी तुम्हाला सांगतोय, समजलं का? स्ट्रेचिंग लय महत्वाची आहे याच्यामध्ये. आणि सगळ्यात महत्वाचा पॉईंट, तुम्ही रनिंग वगैरे करताना ना एक पंजावरती पंजावरती रनिंग करत जावा. पूर्ण पाय धप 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 आपटू नका. शंभर मीटरला सुद्धा आहे ना तुम्ही पाय पूर्ण पूर्ण पंजावरतीच पडत जा आणि पूर्ण पाय आहे ना पूर्ण असंच पडला असं पडला पाहिजे. पूर्ण पाय पूर्ण स्ट्राईट तुमची चांगली पडत असेल ना तर तुमचं शंभर मीटरचं टायमिंग खरंच चांगलं येणार. पण तुम्ही पाय घासत पळताय, पाय असा फेकडा टाकताय, इकडे टाकताय, इकडे टाकताय, स्पाइक्स भरपूर तुम्ही लावलाय चांगला महागातला, पण तुमचा पाय जर धप धप पडत असेल तर त्याचा काय उपयोग नाही. स्पाईक घातलं म्हणजे एकदम स्टनिंग, एकदम रप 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 एकदम असं झटक्यावर निघून जायचंय आपल्याला, झटक्यात ताकदीवर ते पंजावर रप रप गोड्यांच्या टापाच्या आवाजाने, समजलं का?